मांस खाणे पाप आहे की पुण्य आणि अंडे मांसाहार आहे की शाकाहार? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की या विषयावर आपली शास्त्रे काय सांगतात. मांसाहार, शाकाहार आणि अंड्यांबाबत समाजात वेगवेगळे मतभेद का आहेत? असे एक खोल ज्ञान ज्याबद्दल आजही अनेक लोक अनभिज्ञ आहेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फार प्राचीन काळातील ही गोष्ट आहे, जेव्हा नगर लहान होती, वन विशाल होती आणि ज्ञान दगडी इमारतींमध्ये नव्हे तर कुटी आणि वृक्षांच्या सावलीत वसलेले होते. दाट साल आणि पिंपळाच्या वृक्षांनी वेढलेल्या एका शांत आश्रमात पहाटेची वेळ होती. आश्रमात राहणारे शिष्य आपली दैनंदिन कर्मे पूर्ण करून झाले होते. कोणी पाणी भरून परतला होता, कोणी समिधा गोळा करत होता आणि काही शिष्य गुरूंच्या जवळ भूमीवर आसन टाकून बसले होते. आश्रमाच्या मध्यभागी एक वृद्ध साधू बसले होते. त्यांच्या डोळ्यात कठोरता नव्हती, तर खोल शांती होती. वर्षानुवर्षांच्या तपस्येचे तेज त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. त्याचवेळी एक तरुण शिष्य, जो आतापर्यंत मौनात बसला होता, थोडा पुढे सरकला. त्याच्या चेहऱ्यावर संकोच नव्हता, तर अंतर्मनात सुरू असलेल्या द्वंद्वाची छाया होती. शिष्य म्हणाला, गुरुदेव, आज मनात एक प्रश्न निर्माण झाला आहे. साधूंनी डोळे उघडले आणि शांत स्वरात म्हणाले, प्रश्न निर्माण होणे हेच मनुष्याचे पहिले धर्म आहे. बोल. शिष्याने क्षणभर थांबून म्हटले, गुरुदेव, मांस खाणे पाप आहे की पुण्य? आणि जर एखादा मनुष्य भुकेने व्याकुळ होऊन मांस खाल्ले तर तेही पापच समजले जाईल का? त्याचे शब्द संपताच आश्रमात सन्नाटा पसरला. साधू काही काळ मौनात राहिले, जणू प्रश्न नव्हे तर प्रश्नामागे लपलेली वेदना ऐकत होते. मग ते म्हणाले, तू एक नाही तर दोन प्रश्न विचारले आहेत आणि दोन्हीही सोपे नाहीत. असे म्हणून ते पुन्हा मौनात गेले. साधूंच्या मौनासोबतच शिष्यांच्या मनात साचलेले विचार बाहेर येऊ लागले. एक शिष्य, जो नेहमी संयम आणि तपाची भाषा करत असे, तो म्हणाला, गुरुदेव, शास्त्रात अहिंसेला परमधर्म सांगितले आहे. मग एखाद्या जीवाची हत्या करून भोजन करणे धर्म कसे असू शकते? दुसरा शिष्य, ज्याची विचारसरणी अधिक व्यावहारिक होती, लगेच म्हणाला, पण शास्त्रे हेही सांगतात की आपत्तीत नियम शिथिल होतात. जर प्राणच उरले नाहीत तर धर्म कोण निभावणार? तिसरा शिष्य म्हणाला, क्षत्रियांचा धर्म वेगळा आहे. ते शिकार करतात, युद्ध करतात, मग ते सर्व पापी ठरतात का? चर्चा तीव्र होऊ लागली. साधूंनी हात उचलून सर्वांना शांततेचा संकेत दिला आणि म्हणाले, बस, तुम्ही सगळे तर्क करत आहात, पण धर्म तर्काने नाही, विवेकाने समजतो. उत्तर मिळवण्यासाठी आता तुम्हाला एक कथा ऐकावी लागेल. साधूंनी आपली दृष्टी दूर वनाकडे वळवली आणि म्हणाले, ही कथा त्या काळातील आहे जेव्हा आजपेक्षाही वने अधिक दाट असत. एका वनात एक महान ऋषी राहत होते. ते तपस्वी होते, अहिंसेचे पालन करणारे होते. त्यांच्यासोबत काही तरुण शिष्यही राहत होते. ते फळे, कंद आणि पाण्यावर जीवन जगत होते. एका वर्षी त्या वनात भयंकर दुष्काळ पडला. पाऊस झाला नाही, फळे वाळून गेली, कंद मिळणे कठीण झाले. दिवस सरत गेले. शिष्यांचे चेहरे कोमेजू लागले, शरीर दुर्बल होऊ लागले. एक शिष्य घाबरून म्हणाला, गुरुदेव, आमची शरीरे साथ देत नाहीत. जर लवकर अन्न मिळाले नाही तर प्राण संकटात येतील. साधू कथा सांगत म्हणाले, त्याच दिवशी वनात फिरताना शिष्यांना एक प्राणी मृत अवस्थेत आढळला. ना त्यांनी त्याला मारले होते, ना कुणी शिकार केली होती. ती नैसर्गिक मृत्यू होती. त्यावेळी शिष्यांनी काहीही केले नाही आणि ते त्या प्राण्याकडे पाहून आश्रमात परतले. दुष्काळाचे दिवस पुढे सरकत होते. जे वन कधी फळे आणि कंदांनी भरलेले असायचे ते आता ओसाड दिसू लागले होते. ऋषी आणि त्यांचे शिष्य दिवसातून फक्त पाणी पिऊन शरीर तग धरून ठेवण्याचा प्रयत्न करत होते. रात्री लांबू लागल्या होत्या आणि भूक फक्त शरीरालाच नव्हे तर मनालाही दुर्बल करत होती. ऋषी हे सर्व पाहत होते, पण त्यांनी ना उपदेश दिला ना आदेश, कारण त्यांचा विश्वास होता की जो निर्णय बाहेरून लादला जातो तो धर्म ठरत नाही. शिष्यांमध्ये मौन चर्चा सुरू होती. कोणी आतून शरीराच्या अशक्तपणाने घाबरत होता, तर कोणी आपल्या संस्कारांनी बांधलेला होता. जेव्हा तो मृत प्राणी पुन्हा समोर आला तेव्हा कुणाच्याही मनात आनंद नव्हता, फक्त विवशता होती. अखेरीस काही शिष्यांनी तो स्वीकारला. त्यांनी त्याला भोजन नव्हे तर जीवनरक्षणाचे साधन समजून ग्रहण केले. त्यांचे हात थरथरत होते आणि मनात वारंवार हाच प्रश्न येत होता की आपण आपल्या धर्मापासून दूर तर जात नाही ना? काही शिष्य मागे हटले. त्यांच्यासाठी ती सीमा ओलांडणे शक्य नव्हते. त्यांनी आपला निर्णय स्वीकारला, त्याचा परिणाम काहीही असो. सकाळ झाल्यावर फरक स्पष्ट दिसत होता. जे खाऊ शकले नव्हते ते अत्यंत दुर्बल झाले होते. जे खाऊन झाले होते ते चालू फिरू शकत होते, पण त्यांच्या मनात शांती नव्हती. हे पाहून ऋषींनी म्हटले, प्रत्येकाने त्या क्षणी ज्याला त्याचा विवेक परवानगी देत होता तेच केले. येथे गुरूंनी कथा थांबवली. आश्रमात बसलेले शिष्य अजूनही उत्तर शोधत होते, पण त्यांना हे उमजू लागले होते की काही प्रश्नांची उत्तरे सरळ नसतात. काही क्षणांनी गुरूंनी दुसरी कथा सुरू केली. ही कथा शांती आणि तपाची नव्हती, तर शक्ती, जबाबदारी आणि राजधर्माची होती. त्यांनी एका अशा राजाचे वर्णन केले ज्याचे राज्य सीमांनी वेढलेले होते, ज्याच्या आत प्रजेच्या रक्षणाची जबाबदारी होती आणि बाहेर शत्रूंचा धोका होता. राजा स्वतः शिकार करत असे, युद्धविद्येत निपुण होता आणि मांसाचे सेवन करत असे. गुरूंनी सांगितले की त्या राजासाठी अन्न हा केवळ शरीराचा प्रश्न नव्हता, तर राज्याच्या सुरक्षेचा प्रश्न होता. त्याची दुर्बलता फक्त त्याची नसून संपूर्ण प्रजेची दुर्बलता ठरत होती. एका दिवशी सभेच्या शांत वातावरणात एका विद्वान ब्राह्मणाने राजासमोर प्रश्न मांडला. त्याच्या स्वरात ना कटुता होती ना अहंकार, फक्त धर्माची चिंता झळकत होती. ब्राह्मण म्हणाला, राजन, आपण मांसाहाराचे सेवन का करता? आपल्या धर्मात संयम, करुणा आणि अहिंसा यांना श्रेष्ठ मानले जाते. एक राजा जर प्रजेसाठी आदर्श असेल तर त्याचे आचरणही शुद्ध असले पाहिजे. मग आपण साधुजनांच्या मार्गापेक्षा वेगळा असा आहार का निवडता? हे ऐकून राजाने कोणताही क्रोध व्यक्त केला नाही, तर त्वरित तर्कांची वर्षा केली. मग तो गंभीर स्वरात म्हणाला, ब्राह्मणदेव, तुमचा प्रश्न योग्य आहे, पण माझा धर्म तुमच्या तपाचा धर्म नाही. हा सिंहासनाचा धर्म आहे. मी राजा आहे आणि माझे पहिले कर्तव्य आत्मकल्याण नाही तर प्रजेचे रक्षण आहे. जर माझी दुर्बलता प्रजेवर भारी पडली तर माझे वैराग्य व्यर्थ ठरेल. राजा पुढे म्हणाला, माझ्यासाठी भोजन केवळ जिभेच्या सुखाचा विषय नाही, ते माझ्या शरीराच्या शक्तीशी आणि मनाच्या स्थैर्याशी जोडलेले आहे. जर मी मांसाचे सेवन केले नाही, शिकार करण्याचा अभ्यास केला नाही, तर युद्धभूमीवर आवश्यक असलेले ते बळ माझ्यात कसे येईल? आणि जर मी स्वतः युद्धविद्येत दक्ष नसेन तर संकटाच्या वेळी माझ्या सेनेचे नेतृत्व कसे करीन? ब्राह्मणाने पुन्हा शांत भावाने म्हटले, राजन, बल तर तप आणि साधनेतूनही मिळते. शाकाहारात शक्ती नाही का? संयमातून वीरता जन्माला येत नाही का? राजाने उत्तर दिले, निःसंशय तपातही महान शक्ती आहे, पण प्रत्येक आश्रमाचा धर्म वेगळा असतो. ब्राह्मणाचा धर्म तप आहे, क्षत्रियाचा धर्म शौर्य आणि संरक्षण आहे. जे तपस्व्यासाठी त्याग आहे तेच कधी कधी राजासाठी दुर्बलता ठरते. शेवटी राजा म्हणाला, मी मांसाचे सेवन चवीसाठी करत नाही, नाही, तर हिंसेला धर्म मानतो. मी तेच करतो जे माझे कर्तव्य पार पाडण्यास सहाय्यक ठरते. ज्या दिवशी मला वाटेल की माझा आहार मला माझ्या धर्मापासून दूर नेत आहे, त्या दिवशी मी स्वतः त्याचा त्याग करीन. पण जोपर्यंत मी सिंहासनावर बसलो आहे, तोपर्यंत माझा धर्म तप नाही, तर रक्षण आहे. मग गुरूंनी शिष्यांना समजावले की जर तोच राजा वनवासी ऋषीसारखे आचरण करू लागला तर राज्य नष्ट होईल, आणि जर तोच ऋषी राजासारखे आचरण करू लागला तर त्याचे तप नष्ट होईल. दोघांची कर्मे वेगळी होती, पण दोघेही अधर्मात नव्हते. आश्रमात बसलेल्या शिष्यांच्या मनात आता एक नवी समज निर्माण होत होती. आता ते हे विचारत नव्हते की कोण बरोबर आणि कोण चूक. ते हे समजू लागले होते की धर्म स्थिर नसून सजीव आहे. पुढच्या सकाळी गुरूंनी कोणालाही आदेश दिला नाही, फक्त एवढेच सांगितले की जर धर्म समजून घ्यायचा असेल तर तो लोकांमध्ये जाऊन पहा. एक शिष्य एकटाच निघाला. त्याच्या मनात अजूनही तोच प्रश्न होता, पण आता तो उत्तर शास्त्रात नाही, तर जीवनात शोधू इच्छित होता. थोडे अंतर चालल्यावर एक छोटेसे गाव दिसले. कच्च्या भिंतींची घरे, अंगणात विखुरलेला काडी कचरा आणि सकाळच्या कामात गुंतलेली माणसे. शिष्याला जाणवले की इथे धर्म एखाद्या ग्रंथात बंदिस्त नाही, तो प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आणि हातांमध्ये वसलेला आहे. तो हळूहळू गावात गेला. दाखव्यासाठी नाही, तर शिकण्यासाठी आल्यासारखा. गावाच्या काठावर एक शेतकरी बसला होता. त्याचे हात मातीने माखलेले होते आणि चेहरा थकव्याने भरलेला होता. शिष्य काही वेळ त्याच्याजवळ उभा राहिला. मग त्याने संवाद सुरू केला. त्याने शेतक्याला विचारले की या प्रश्नाचे उत्तर इथे साध्या लोकांमध्ये मिळू शकेल का? शेतकरी म्हणाला, बाळा, विचारायला आला असशील तर मोकळेपणाने विचार. आम्ही विद्वान नाही, पण जे जगतो तेच सांगतो. शेतात जे उगवते तीच आमच्या धर्माची भाषा होते. शिष्याने आपल्या मनातील प्रश्न मांडला आणि विचारले की लोक मांस खातात तेव्हा ते पाप ठरते का? शेतकरी म्हणाला, जेव्हा पाऊस नीट पडतो, धान्य घर भरते, तेव्हा आम्हीही शुद्ध खातो आणि मनही हलके राहते. पण जेव्हा दुष्काळ पडतो, मुले उपाशी झोपतात, तेव्हा आधी पोट बोलते आणि शास्त्र नंतर आठवते. शेतकरी काही क्षण थांबला. मग हळू आवाजात म्हणाला, अशा वेळी कुणी मांस खाल्ले तर देव त्याच्याकडे पाठ फिरवतो का, की देव आधी हे पाहतो की माणूस कोणत्या परिस्थितीत होता? शिष्याकडे याचे उत्तर नव्हते. तो पुढे निघून गेला. पण शेतक्याचे शब्द त्याच्यासोबत चालत राहिले. गावाच्या दुसऱ्या टोकाला एक शिकारी उभा होता.
त्याच्याकडे धनुष्य होते आणि तो बाण स्वच्छ करत होता. त्याच्या चेहऱ्यावर कठोरता नव्हती, तर थकवा आणि सजगता होती. शिष्याने शिकाऱ्याला विचारले की शिकार करताना त्याच्या मनात कधी पापाच्या मार्गावर चाललो आहोत अशी भीती वाटत नाही का? शिकारी म्हणाला, लोक आम्हाला हिंसक म्हणतात, पण आम्ही हे का करतो हे कोणी विचारत नाही. हा जंगल आम्हाला जगवतो आणि आम्हाला जंगलाचा नियम माहीत आहे. आम्ही शिकार मजेसाठी करत नाही, तर जगण्यासाठी करतो. तो थोडा थांबला आणि पुढे म्हणाला, जेव्हा मी प्राण्याच्या समोर उभा राहतो तेव्हा माझे हातही थरथरतात. मला माहीत आहे की एक जीव जात आहे, पण मी मागे हटलो तर माझ्या घरचे जीवन कसे चालेल? त्याच्या आवाजात गर्व नव्हता, फक्त स्वीकार होता. शिष्याला जाणवले की इथे कोणीही स्वतःला योग्य ठरवत नव्हते, फक्त आपली मजबुरी मांडत होते. थोडे पुढे गावाच्या मध्यभागी विहिरीजवळ स्त्रिया पाणी भरत होत्या. घरांचे आवाज, पाण्याची सांडण आणि आपापसातील बोलणे मिळून एक वेगळाच संसार तयार झाला होता. शिष्य तिथेच थांबला. एका वृद्ध स्त्रीने त्याला पाहिले आणि आपला घडा खाली ठेवला. ती म्हणाली, तू आश्रमातून आला आहेस, तुझ्या चेहऱ्यावरूनच कळते. सांग, काय जाणून घ्यायचे आहे? शिष्याने थोड्या संकोचाने सांगितले की त्याच्या मनात खूप दिवसांपासून एक प्रश्न आहे. तो जिथे जातो तिथे लोक वेगवेगळे बोलतात, म्हणून तो स्वतः समजून घेऊ इच्छितो. मग त्याने स्पष्टपणे विचारले, आई, जर एखादी व्यक्ती मांस खाते किंवा भूक आणि मजबुरीत ते खाते, तर तो पापी ठरतो का, की परिस्थितीनुसार केलेले कृत्य वेगळे मानले जाते? स्त्री म्हणाली, बाळा, पाप आणि पुण्य थाळीत बसत नाहीत, ते मनात बसतात. जर कोणी उपाशी असेल आणि पोट भरण्यासाठी खाल्ले असेल, तर त्यात पाप शोधणे म्हणजे देवाचा अपमान आहे. ती थोडी थांबली आणि म्हणाली, पण जर कोणी भरपेट खाऊन केवळ चवीसाठी हिंसा करतो, तर ती गोष्ट जड ठरते. देव भूक समजतो, पण लालच नाही. शिष्याला वाटले जणू कुणीतरी त्याच्या मनातील गाठ सोडवली आहे. तो आश्रमाकडे परतला तेव्हा त्याची पावले हलकी होती. गावातून परतताना त्याने तोच मार्ग निवडला नाही ज्याने तो आला होता. दिवस मावळत चालला होता. जंगल गडद होत होते. झाडांच्या सावल्या लांबत होत्या आणि रस्ता हळूहळू ओळखी बाहेर जात होता. सुरुवातीला त्याला साधा भ्रम वाटला, पण थोड्याच वेळात त्याला कळले की तो भरकटला आहे.
त्याने दिशा बदलण्याचा प्रयत्न केला, पण आजूबाजूला तेच जंगल, तीच झाडे, त्या झुडुपा आणि तेच मौन होते. पहिली रात्र त्याने उपाशी काढली. शरीराने साथ दिली, कारण अजूनही गावच्या भाकरीची ताकद शिल्लक होती. पण दुसऱ्या रात्रीपर्यंत शरीराने संकेत द्यायला सुरुवात केली. पाय जड वाटू लागले, डोके गरगरू लागले. तिसऱ्या दिवशी चालताना त्याचा पाय एका दगडाला आपटला आणि तो पडला. गुडघ्यातून रक्त वाहू लागले. तो उठला, पण त्याची चाल पूर्वीसारखी राहिली नव्हती. भूक आता फक्त पोटात नव्हती, ती विचारांमध्ये उतरली होती. प्रत्येक पावलासोबत तो तोच प्रश्न स्वतःला विचारत होता. पाप म्हणजे काय? पुण्य म्हणजे काय? आणि जीवनापेक्षा मोठा काही नियम असतो का? त्या संध्याकाळी सूर्य मावळत असताना त्याला थोड्या अंतरावर एक मेलेला प्राणी दिसला. कदाचित एखाद्या दुसऱ्या शिकाऱ्याने सोडलेला किंवा नैसर्गिक मृत्यू झालेला. शिष्य तिथेच थांबला. त्याची पावले पुढे सरकली नाहीत. मन जणू दोन भागात विभागले गेले. एका बाजूला आश्रम, गुरु, शास्त्र, संयम, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याचा चेहरा, शिकाऱ्याचा थकलेला आवाज, वृद्ध स्त्रीचे शब्द. तो तिथेच बसला. हात थरथरत होते, पोट आकुंचन पावत होते. त्याने मनातच विचार केला, जर खाल्ले तर मी अधपात होईन का? आणि जर नाही खाल्ले तर देह इथेच सोडणे हाच धर्म आहे का? खूप वेळानंतर त्याने निर्णय घेतला. तो निर्णय ना शौर्याचा होता ना बंडाचा. त्याने त्या मांसाला भोग म्हणून स्वीकारले नाही. त्याने ते जीवनासारखे स्वीकारले. ना आनंद होता ना तृप्ती, फक्त जिवंत राहण्याचा एक शांत प्रयत्न होता. त्या रात्री तो रडला नाही, पण झोपलाही नाही. पुढच्या दिवशी तो हळूहळू डगमगत चालू लागला. देह वाचला होता, पण मन जड झाले होते. अनेक दिवसांनी तो कसाबसा आश्रमात पोहोचला. त्याचा चेहरा बदललेला होता. डोळ्यात आधीची उत्सुकता नव्हती, तर खोलपणा होता. गुरूंनी त्याला पाहताच समजून घेतले की काहीतरी घडले आहे. त्यांनी कोणताही प्रश्न विचारला नाही, फक्त बसण्याची खूण केली. मग शिष्याने सर्व सांगितले. शिष्य म्हणाला, गुरुदेव, तुमच्या सांगण्यावरून मी गावात गेलो होतो. धर्म फक्त ग्रंथात असतो की लोकांच्या जीवनातही असतो, हे मला समजून घ्यायचे होते. तिथे मी वेगवेगळ्या लोकांशी बोललो. प्रत्येकाने आपल्या परिस्थितीनुसार उत्तर दिले. तो काही क्षण थांबला, मग पुढे म्हणाला, मला एक शेतकरी भेटला.
तो म्हणाला की जेव्हा शेत उपज देतात तेव्हा संयम सोपा असतो, पण दुष्काळ पडला की आधी भूक बोलते. त्याने सांगितले की मजबुरीत केलेले कर्म आणि भोगासाठी केलेले कर्म एकसारखे नसते. मग मला एक शिकारी भेटला. त्याने सांगितले की तो शिकार आनंदासाठी करत नाही, तर घरच्यांचे पोट भरण्यासाठी करतो. प्रत्येक शिकार करताना त्याचे हातही थरथरतात, पण मागे हटणे म्हणजे कुटुंबाची भूक. शिष्याने श्वास घेतला आणि पुढे बोलला, मग मला एक वृद्ध स्त्री भेटली. ती म्हणाली की पाप आणि पुण्य अन्नात नसते, तर मनाच्या भावनेत असते. कोणी उपाशी असेल आणि खाल्ले तर देव त्याला नाकारत नाही. तो थोडा वेळ गप्प राहिला. मग म्हणाला, गुरुदेव, हे सर्व ऐकून मी परत येत होतो, पण वाटेत मी भरकटलो. दिवस मावळला, जंगल घनदाट झाले आणि देह हळूहळू साथ सोडू लागला. त्याचे डोळे खाली झुकले. शिष्य म्हणाला, भूक आता फक्त पोटात नव्हती, पाय थरथरत होते, डोके जड झाले होते. मी चालत होतो, पण प्रत्येक पाऊल ओझे होत होते. तो काही क्षण थांबला, जणू शब्द गोळा करत होता. मग म्हणाला, त्याचवेळी मला जंगलात एक मेलेला प्राणी दिसला. मी त्याची शिकार केली नव्हती गुरुदेव, तो आधीच मृत होता. मी खूप वेळ तिथेच बसून राहिलो. त्याचा आवाज आता मंद झाला होता. मनात तोच प्रश्न घोळत होता, हे पाप ठरेल का? इथेच थांबणे धर्म आहे का, की जीवन वाचवणे अधर्म? डोके झुकवत तो म्हणाला, शेवटी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी मी त्या मेलेल्या प्राण्याचे मांस खाल्ले. मी ते चवीसाठी खाल्ले नाही. ते मी तसे खाल्ले जसे एखादा बुडणारा माणूस श्वास घेतो. शिष्य गप्प झाला. त्याचा आवाज थरथरला नव्हता. गुरूंनी तेव्हा सुद्धा हे विचारले नाही की त्याने काय खाल्ले. त्यांनी फक्त एवढे विचारले, ते कर्म करताना तुझ्या मनात काय होते? शिष्याने उत्तर दिले, भीती नव्हती, लालच नव्हता, फक्त जीवनाची इच्छा होती. गुरूंनी मान हलवली. ते म्हणाले, तू उत्तर शोधायला गेलास, उत्तर मिळाले नाही, पण तुला दृष्टी मिळाली. गुरु पुढे म्हणाले, जर तू आनंदाने खाल्ले असतेस तर प्रश्न उरला असता, पण तू विवशतेत केलेस आणि मन कठोर होऊ दिले नाहीस. ते थोडा वेळ थांबले, मग म्हणाले, धर्म तो नाही जो देह तोडतो, धर्म तो आहे जो मन क्रूर होऊ देत नाही. मित्रांनो, कथा इथे संपते, पण प्रश्न इथे संपत नाही. मित्रांनो, मांस खाणे स्वतःमध्ये पाप आहे की पुण्य?
याचे उत्तर एका शब्दात देता येत नाही, कारण धर्म थाळीत बसलेला नसतो, तो मनात बसलेला असतो. ज्या कर्मात लालच आहे, चव आहे आणि फक्त जिभेचे सुख आहे, तिथे प्रश्न उभा राहतो. जर एखादी व्यक्ती मांस फक्त चवीसाठी खाते, जेव्हा तिच्याकडे धान्य आहे, फळे आहेत, डाळी आहेत, भाज्या आहेत, जेव्हा तिला माहीत आहे की तिचे जीवन त्यावर अवलंबून नाही, तेव्हा ते कर्म गरज राहत नाही, तो भोग बनतो. आणि जेव्हा भोग दुसऱ्या जीवनाच्या हिंसेवर आधारलेला असतो, तेव्हा तो प्रश्न निर्माण करतो. मित्रांनो, आजच्या काळात लोक म्हणतात, शरीराची ताकद वाढवण्यासाठी मांस आवश्यक आहे. ही गोष्ट अर्धी खरी आणि अर्धी सोयीची आहे. सत्य हे आहे की ताकद फक्त मांसातून येत नाही. ताकद येते संतुलित आहारातून, शिस्तीतून, परिश्रमातून आणि संयमातून. आज आपल्या जवळ दूध आहे, दही आहे, तूप आहे, फळे आहेत, मेवे आहेत, डाळी आहेत, धान्य आहे. आज विज्ञान सुद्धा सांगते की शरीराला शक्ती देण्यासाठी एकच मार्ग नसतो. तरीसुद्धा जर कोणी फक्त चव किंवा सोयीसाठी मांस निवडत असेल, तर त्याने स्वतःला प्रश्न विचारायला हवा, ही गरज आहे की सवय? मित्रांनो, इथे अजून एक गोष्ट समजून घेणे आवश्यक आहे. अंडे खाणारा माणूसही मांसाहारीच मानला जातो, कारण अंडे झाडावर लागणारे फळ नाही, तेही जीवनाच्या शक्यतेशी जोडलेले आहे. म्हणून मी मांस खात नाही, फक्त अंडे खातो असे म्हणणे धर्माच्या पातळीवर फार मोठा फरक निर्माण करत नाही. जर एखादी व्यक्ती हे माहीत असूनही की तिच्याकडे दुसरे मार्ग आहेत, तरीही फक्त चवीसाठी हिंसा निवडत असेल, तर तिने स्वतःला प्रश्न विचारायला हवा, कारण धर्माचे पहिले दार दुसऱ्याविषयीच्या संवेदनशीलतेने उघडते. मित्रांनो, ही कथा तुम्हाला हे सांगत नाही की जो मांस खातो तो पापी आहे आणि जो खात नाही तो पुण्यवान आहे. ही कथा फक्त एवढे सांगते की प्रत्येक कर्माचे वजन त्याच्या भावनेवर अवलंबून असते. आता प्रश्न तुमच्याकडे आहे, मांस खाणे पाप आहे की पुण्य? की पाप आणि पुण्य आपल्या नियत आणि गरजेत दडलेले आहे? ही कथा आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक जरूर करा. कॉमेंटमध्ये सांगा की तुमच्या मते मांस खाणे पाप आहे की पुण्य? हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.